राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अर्थात R S एसचा आज शताब्दी उत्सव, संघाचा vijayadashami उत्सव आणि शस्त्रपूजन सोहळा सुद्धा आज होईल. शताब्दी वर्षामध्ये संघ शक्तीचं विराट दर्शन घडणार आहे. सरसंघचालक मोहन भागवतांच्या आजच्या भाषणाकडे सर्वांचं लक्ष असेल. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस, गडकरींसह देश विदेशातील पाहुणे सुद्धा उपस्थित राहतील. सरसंघचालक mohanbhagwat यांचं आज भाषण होईल. संघाच्या शताब्दी महोत्सवाचा आजचा दिवस. आपल्यासोबत बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. जितेंद्र, खरं तर शताब्दी महोत्सव, त्यात आज mohanbhagwat सुद्धा बोलणार आहेत. एक शतक पूर्ण झाल्यानंतर संघाची पुढची वाटचाल कशी असेल त्या संदर्भात भागवत बोलू शकतील.
नक्कीच विक्रांत, आज संघ वर्तुळात किंवा संघासाठी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी आज अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण शंभर वर्षापूर्वी जेव्हा एकोणीसशे पंचवीसला vijayadashamiच्या दिवशी संघाची स्थापना Nagpur आत डॉक्टर हेडगेवारांनी केली होती, त्यानंतर कोणालाही ही कल्पना नव्हती की शंभर वर्षानंतर हा एक छोटासा जे रोपटा आहे तो अटा असा मोठा कल्पवृक्ष म्हणून उदयास येईल.
हो.
आणि आज जो आपण पाहतोय की संघ विचाराचे जे आहेत ते अकरा वर्षापासून भाजपचं सरकार आहे, पंतप्रधान दोन दोन दिलेले आहे संघ विचाराचे, आणि आज या निमित्ताने Nagpur च्या रेशीमबागमध्ये मोठ्या आयोजन आयोजन करण्यात आलेलं आहे, कारण हा शतकपूर्ती सोहळा आहे. आजपासून शतक सुरू होऊन राहिलेलं आहे संघाच्या स्थापनेला आणि त्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचं जे आहे त्यामुळे Nagpur च्या रेशीमबाग मैदानात आपण पाहू शकतो की संघाचे जे स्वयंसेवक आहेत ते सकाळपासून इथे येऊन राहिलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात आजचं हे शक्ती प्रदर्शन होतंय का असं आज दिसून येत आहे, कारण जवळपास पंचवीस हजाराहून अधिक जे आहेत त्यांची निमंत्रित आहेत आणि त्यांची बसण्याची आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सात हजाराहून अधिक जे स्वयंसेवक आहेत ते आज आपल्या कवायती सादर करणार आहेत आणि संघप्रमुख डॉक्टर mohanbhagwat हे काय बोलतात हे आज याच्याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. आपल्यासोबत काही स्वयंसेवक आहेत इथे आलेले आहेत, काय सांगाल, आज तुम्ही इथे आलेले आहात, काय भावना आहे, शतक पूर्ती सुरू झालेली आहे?
निशब्द झालो आम्ही, आज बोलू शकत नाही.
तर आपण पाहू शकतो की जे संघाचे जे स्वयंसेवक आहेत ते इथे येऊन राहिलेले आहेत. छोटे असतील, मोठे असतील, आबालवृद्ध असतील, ते इथे वेगवेगळ्या स्वरूपात येत असल्याचं आपल्याला दिसून येऊन राहिलेलं आहे. आणि म्हणजे कुठल्याही ज्या प्रकारचे जे आहेत ते आज उत्साह जो आहे, एक तर vijayadashamiचा उत्साह आहे, दुसरा संघाचा शंभर वर्ष पूर्ण झाल्याचा उत्साह जो आहे तो इथे दिसून येऊन राहिलेला आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे आजचे प्रमुख पाहुणे असतील, त्याचबरोबर देश विदेशातील अनेक प्रमुख पाहुणे देखील इथे बोलवण्यात आलेले आहेत, निमंत्रित आहेत.
मोठी गणमान्य व्यक्ती आहेत समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील, म्हणजे ते समाजकारण असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, राजकारण असेल किंवा इतरही जे क्षेत्र आहेत त्या संपूर्ण क्षेत्रातील जे आहेत ते गणमान्य व्यक्ती आज इथे निमंत्रितांमध्ये बोलवण्यात आलेले आहेत. आणि आजचा जो संघाचा दिवस आहे तो ऐतिहासिक असाच दिवस म्हणावा लागेल, कारण आज शतक पूर्त सुरू होत आहे आणि गेल्या शंभर वर्षात जो संघाने केलेला परिश्रम असेल, श्रम असेल, विविध क्षेत्रातील सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, त्याचा लेखाजोखा आज संघप्रमुख मांडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पुढील जो वर्षाचा कार्यकाळ असेल तो कसा असेल या संपूर्ण विषयावर जे आहे ते संघप्रमुख आज भाष्य करतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आजचा दिवस जो आहे तो संघ परिवारासाठी आणि खास करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी असा महत्त्वपूर्ण दिवस आहे आणि त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. नेमकं आता संघप्रमुख काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. विक्रांत,
खरंय जितेंद्र, आता तुम्ही जे दृश्य दाखवत होता त्यामध्ये अगदी अबालवृद्ध पाहायला मिळतात, म्हणजे तरुण मंडळी आहेत तर अगदी काठी टेक टेकत येणारे ज्येष्ठ सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. बरं, आजचा हा एक दिवसाचा कार्यक्रम असणार आहे का? तर नाही, पुढचा वर्षभर संघाकडून शताब्दी महोत्सव साजरा केला जाणार आहे, त्याविषयी थोडं.
नक्कीच, कारण आजचा हा दिवस संघासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि आजपासून म्हणजे vijayadashami ला जेव्हा एकोणीसशे पंचवीस साली डॉक्टर हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची Nagpur आत स्थापना केली होती, त्या दिवसापासून या vijayadashami चं संघामध्ये अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे. आजपासून हा संघाचा शताब्दी वर्ष पूर्ण पूर्ती असा हा समारोह सुरू होत आहे. येत्या एक वर्षामध्ये म्हणजे पुढील वर्षात हे संघाचं पूर्ण शतकपूर्ती वर्ष राहणार आहे आणि त्यावेळी पूर्ण संघाचं काम काय असेल, कारण संघाने आपली एक पंचसूत्री निवडलेली आहे ज्यामध्ये सामाजिक समरसता असेल, निसर्गाचं असेल, अशा प्रकारच्या ज्या पाच पंचसूत्री आहेत त्या पंचसूत्रीचं अंमलबजावणी करणं हे प्रत्येक स्वयंसेवकाचं हे कर्तव्य असल्याचं संघात सांगण्यात येतं आणि त्या अनुषंगाने जे आहे ते संघाचं पुढील वाटचाल कशी असेल, एक आजपासून हा कार्यक्रम सुरू होतो आणि वेगवेगळ्या स्वरूपात हा संघाचा शताब्दी वर्ष जे आहे ते साजरं करण्यात येतं.
हम्म हो
आपल्याला माहिती आहे की कालच जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघाचं एक टपाल तिकीट, शंभर वर्ष पूर्तीनिमित्त टपाल तिकीट आणि एक नाणं रिलीज केलेलं होतं.
हो हो
त्याचप्रमाणे अनेक जे कार्यक्रम आहेत ते पूर्ण वर्षभर संघातर्फे राबवण्यात येणार आहे.
खरं आहे जितेंद्र, त्यामुळे आता पुढचा वर्षभर संघ परिवार, संघ वर्तुळ यामध्ये मोठा उत्साह असणार आहे. दिवसभर तुमच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घ्यायचे आहेत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.